मित्रांनो, जय शिवराय. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो बघा, आज आम्ही सकाळी सकाळी चाललेलो आहे शेतामध्ये. तर हे बघा, आता उन्हाळा लागला तर आता बघा शेतं कसं दिसू राहिले. म्हणजे आता या शेतामध्ये आम्ही पराट्या लावल्या होत्या, तर आता आम्ही काढलेल्या आहे त्या बघू शकता. आता काढल्यासुद्धा आम्ही आणि आता ते चेतायला पण आलो आम्ही शेतामध्ये. तर बघा ते दोन गंज चेतून पण दिले आणि संपला पण त्याचा जाळ. आणि हे बघा इकडं आता या- हा गंज चेतून द्याला बघा. आणि एवढं गरम लागायला लागलं, इतका लांब त्याच्या वाफा येऊ राहिला. आणि आजच तर उन्हाळा चालू आहे, बापरे म्हणजे लय गरम लागायला. ते बघा मामा तिकडे ते गंज चेतून द्यायला लागला. आणि बघा आम्ही तिघ जण आले, भरत, मी आणि मामा. तर बघा शेतामध्ये डबल वानर सुद्धा आलेले बरं का. आमच्याकडं वानर म्हणजेच माकड आहे, आम्ही वानर म्हणतो बरं का त्याला. तर हे बघा असं काही आता शेतातलं वातावरण झालेलं आहे. आणि आम्ही सकाळी सकाळी चालू, कारण आता उन्हाळा आहे आणि खूप ऊन पडतं. आणि बापरे उन्हामध्ये तर आता तुम्हाला माहीतच असेल की आता ऊन तर किती लागतं आणि शेतामध्ये आलं तर जास्तच लागतं. तर बघा म्हटलं म्हटलं की चला आता लवकर लवकर शेतामध्ये जाऊया आणि जे जे उरलं काम आहे त्या ते सगळं करून टाकावं. काय मागचा कॅमेरा नको, आता मी समोरचाच कॅमेरा घेते. नाही जाऊ दे आता, असं पण दाखवलं जातं ना, समोरचा कॅमेरा घेते. माझा मामा म्हणतो मागच्या कॅमेरानं कर ना, समोरच्या कॅमेऱ्याने नको करू. तर असा पण कॅमेरा करते. म्हणजे आता खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवत आहे, म्हणजे दोन चार दिवस झाले असेल, म्हणजे भरपूर दिवस आता तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, आता इथून पुढं पण आपले कंटिन्यू ब्लॉग येतील असे मी म्हणजे प्रयत्न करीन कंटिन्यू ब्लॉग तुमच्या सगळ्यांना दाखवण्याचा. तर बघा आता कशा कोंगाळ्या ओरडायला लागल्या. असं म्हणतात की कोंगाळ्या ओरडत राहिल्या ना तर असं म्हणत असते की गोसाई आला गोसाई आला, ते शांत बसतात. चला आपण हे ट्राय करून बघूया एकदा. तुम्हाला आवाज येतच असेल तर बघा त्या झाडावर बसलेला आहे त्या मोठ्या. तर चला मी म्हणते तरी म्हटलं ते बघ बघूया आपण हे ट्राय करून बघू खरंच आहे काही म्हणून ना. आणि कोणी कोणी आहे माझ्यासारखं ऐकलेलं आहे नक्की सांगा. गोसाई आला गोसाई आला गोसाई आला गोसाई आला. अरे अरे, हे तर फेल झालं, एकही निघत नाही. ते बघा थोडं शांत झालं बरं का. गोसाई आला गोसाई आला गोसाई आला. ते बघा थोडं शांत झालं त्या त्या झाडावर येतं. किती चिव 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 करायला लागल्या त्या. ते बघा, हा बघा खरं आहे, म्हणजे गोसाईचं काहीतरी आहे वाटतं ते काहीतरी. तर बघा आता त्या झाडावर गेल्या त्या उडून. मित्रांनो इथं ठिबकची नळी होती, आता ही तोडली मी. आणि आता ही काय करायची, अशी इथं जाळात धरायची आणि दुसऱ्या गंजावर न्यायची. म्हणजे आता कशी मातीच्या काड्या थोड्याच राहिल्या, तर आता ही अशी चेतूत न्यायचं, चेतून न्यायची ही काडी. बघा हिला आग लागली कमी जायची नाही तर अर्ध्या रस्त्यातच गळून जायची.
हे बघा, आम्ही तिघ जण शेतामध्ये आलो, पण नुसतं मामा मामाच काम करायला लागला. ही बाई नळीकच झाली समोर. हा, अरे <laughs> इसके आधी से ही जान चली गई. या नळीनं अर्ध्या माझ्यातच साथ सोडून दिला. एकदम स्ट्रेट होती, माझ्यातच वाकली ती. हे बघा, असा जुगाड लावला. मित्रांनो, शेताला गेल्या ह्या पहाट्या चितलं हे माग इकडे कचरं. हे देवा, एक काम करायला जाते दुसरं काम होऊन जातं. जे काम करायला गेले ते काम नाही होत, दुसरंच काम होऊन बसतं. बघा, तिथंच उभं राहिली होती मी आणि अचानक हे थेंब तिथं पडला आणि तिथंच जाळ लागला. तर बघा मित्रांनो, आता हे हाय पण गंज चेतून दिलेला आहे मी. आता आता परत असे शेतातले सगळे एक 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 करून सगळे गंज चेतून द्यायचे. तर चला, आता बघू शकता मोठा मामा सुद्धा शेतामध्ये आलेले. पहिले आम्ही तिघच जण आलो होतो, तर आता परत दोन जण आले. तर चला,
काय कर माहिती का, हे असं जर राहिलेलं इथे हे ना ते कचरा असं टाकून इथल्या ते कांदा.
बरं ते
बस झाला इतकं त्यांना फुल करू.
तिकडं पण मामा चिडला रे. वेळेचं मला काम लागलं नव्हतं, आता मला काम लागलं. ते म्हणजे आता हे चिरलेले गंज आहे ना, त्याच्या साईडला अशा पळाट्या पडलेल्या राहत्या, ज्याच्यातल्या नाही त्या परत आता या गंजावर टाकून द्यायच्या. तर बघा, इतक्या वेळ शांत बसलेले होते, आता परत काम लागलं. चला पटापट आता आवरून ठेवते, एवढं काम करते, भेटते थोड्या वेळाने. मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे घरी आणि आता म्हणजे नळ आलेला आहे, तर पाणी भरणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आता उन्हाळ्यामुळे पाणीच नाही आम्हाला. आमच्या बोरला सुद्धा खूप कमी पाणी झाले. तर चला जाऊया आता घरी. हे बघा, तेवढेच गंज वगैरे शेतून दिला आम्ही. आता चला. चला.